स्वर्णिम जीत से हम हार हो गए, ऊंचे ख्वाब सारे तार तार हो गए, हमारे लिए कोई तो सोचे, हम बड़ी साजिश के शिकार हो गए. आज खूप वाईट दिवस आहे. भारतातील जे करोडो लोक आहेत त्यांच्या स्वप्नावरती पाणी फिरलेलं आहे. माझ्याही आयुष्यात वाईट दिवस आहे, कारण माझ्या यूट्यूब चॅनलला आता दोन स्ट्राईक पडलेले आहेत आणि माझं यूट्यूब चॅनल कधीही बंद पडू शकते. तुमच्यासाठी ट्रिक्स आहे माझ्याकडे, ट्रिक्स पण आहे आणि मी कन्सेप्ट पण एकदम डिटेलमध्ये सांगणार आहे, तर कदाचित व्हिडिओ थोडासा मोठा होईल. ठीक आहे, बघा काय आहे ट्रिक्स. पहिले काय आहे, शंभर मीटरचं अंतर आहे, शंभर मीटरचं अंतर आहे आणि वेगाचा फरक किती आहे, एक मीटर प्रति सेकंद. तर शंभर मीटर अंतर जाण्यासाठी एक मीटर प्रति सेकंदाने, कारण की पाचास चार आहे, एक मीटर प्रति सेकंदाने जाण्यासाठी त्याला शंभर सेकंद लागतील. तर त्याने चोर किती पळालेला आहे, चार मीटर प्रति सेकंदाची स्पीड आहे गुणिला शंभर सेकंद, तर तो किती अंतर गेला असेल, तर तो चारशे मीटर अंतर गेला असेल. ऑप्शन क्रमांक तीन उत्तर आहे. आता ट्रिक्स तुम्ही कधीही विसरू नये म्हणून त्याला कन्सेप्टचं जोड असणं खूप गरजेचं आहे. बघा ट्रिक्सला कन्सेप्टची जोड असल्याशिवाय त्याला मजा नाही आहे किंवा तुम्ही हंड्रेड पर्सेंट विसरून जाल. तर बघा आपण कन्सेप्ट सांगूया. इथे काय आहे, पोलीस आहे इथे, चोर आहे इकडे. हा ह्या दिशेला धावतोय, हा ह्या दिशेला धावतोय, दोघांमधील अंतर आहे शंभर मीटर. जर हे जवळजवळ असले असते तर त्याला धावायची गरज नसती पडली, पण ऑलरेडी ह्यांच्यामध्ये शंभर मीटरचं अंतर आहे. ह्याचा स्पीड आहे चारचा आणि ह्याचा स्पीड आहे पाचचा. पण हे कशात दिलं आहे का तुम्हाला वेगाचे गुणोत्तर? नाही दिलेलं आहे, फक्त गुणोत्तर दिलेलं आहे. तर आपण काय करूया, कुठलंही घेतलं म्हणजे तुम्ही इवन मीटर प्रति सेकंदामध्ये घेतलं किंवा किलोमीटर प्रति तासामध्ये जरी घेतलं किंवा कशाही दुसऱ्या युनिटमध्ये घेतलं तरी तुम्हाला उत्तर एकच मिळणार आहे की याच्यामधला फरक किती असणार आहे, चारशे. आणि मी तो आता जस्टिफाय करून सांगत आहे. एक एक स्टेप नीट लक्षात घ्या. ज्यावेळेस ते एका दिशेला धावतात, एकाच दिशेला धावतात, त्यावेळेस काय होतात, इफेक्टिव्ह स्पीड म्हणूया आपण ह्याला. जो इफेक्टिव्ह स्पीड असतो, काय इफेक्टिव्ह स्पीड असतो, समजा हा समजा चार मीटर प्रति सेकंदाने धावत आहे आणि हा पाच मीटर प्रति सेकंदाने धावत आहे, तर ह्याच्यामध्ये जर हा इथून इथपर्यंत गेला म्हणजे समजा हा शंभर मीटर अंतर लांबावरती, हा शंभर मीटर लांबावरती होता, हा किती गेला असेल, एकशे चार मीटर गेला असेल आणि हा एक शून्यापासनं पाचपर्यंत आला असेल. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ह्याच्यामधला फरक कितीने कमी झाला आहे, जर यांची वजाबाकी करेल. बघा इथे शंभर मीटरचा फरक होता, इथून इथपर्यंत शंभर मीटरचा फरक होता, हा इथून इथपर्यंत एका सेकंदामध्ये किती गेला असेल, चार मीटर गेला असेल, तर हा एका सेकंदामध्ये पाच मीटर आला असेल. तर ह्या दोघांमध्ये आता फरक किती राहणार आहे, नव्याण्णव मीटरचा. म्हणजे प्रत्येक मीटरला इफेक्टिव्ह स्पीड काय आहे बघा, प्रत्येक मीटरला प्रत्येक मीटरला एक मीटर प्रति सेकंद एवढा फरक पडत आहे, एवढा फरक पडत आहे. हा असतो इफेक्टिव्ह स्पीड. म्हणजे तुम्ही आता दुसऱ्या सेकंदाला गेलात तर इथे दहा होईल, इथे एकशे आठ होईल. ह्याच्यामधला फरक किती येणार आहे तर अठ्ठ्याण्णव येणार आहे. बघा, हा कन्सेप्ट समजला तर पुढे शिकूया. तर आता आपण एक दोन वेगाचं म्हणजे गुणोत्तर घेऊन आपण ट्राय करणार आहोत. वेग इथे पाचास चार आहे. फर्स्ट केस मी याला कशात घेतलं पाच मीटर प्रति सेकंद आणि याला घेतलं चार मीटर प्रति सेकंद, जे आपल्याला सगळ्यात सोपं पडणार आहे. दुसरी केसमध्ये पण मी एक्सप्लेन करणार आहे. बघा काय आहे इफेक्टिव्ह स्पीड. पहिले तर इफेक्टिव्ह स्पीड किती आला, तो आला एक मीटर प्रति सेकंद, कारण की यांची वजाबाकी होणार आहे. यांची काय होणार आहे वजाबाकी. आता यांची वजाबाकी होणार आहे. इफेक्टिव्ह स्पीड एक मीटर प्रति सेकंद आलेला आहे. तर अंतर ह्या चॅप्टरमध्ये एकच सूत्र आहे, वेग गुणिला वेळ, आणि बाकी सगळे कन्सेप्ट आहेत आणि फक्त कन्व्हर्जन आहे. तर अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. आता अंतर तीन शब्द आहे, वेग आणि वेळ दोन अक्षरी शब्द आहे. जर तुम्हाला हा फॉर्म्युला लक्षात राहत नसेल तर तुम्ही असं पण लक्षात ठेवू शकता, अंतर बरोबर वेग गुणिला वेग. तर तुम्हाला काय काढायचं आहे इथे वेळ, कारण की काहीतरी वेळानंतर पोलिसांनी चोराला पकडलेला असणार आहे. तुमच्याकडे वेग आहे, इफेक्टिव्ह वेग आहे, पण तुमच्याकडे काय नाही, अंतर आहे, पण तुमच्याकडे काय नाही की चोर किती अंतर गेला. ठीक आहे, तर पहिले वेळ बरोबर किती येणार आहे, तर वेळ बरोबर येणार आहे अंतर भागीला वेग. तर अंतर किती आहे तुमचं, दोघांच्या मधलं अंतर, कारण की तेवढंच अंतर त्यांना पार करायचं आहे. तर शंभर मीटर आहे आणि त्यांचा इफेक्टिव्ह वेग, वेग का असणार आहे इफेक्टिव्ह वेग एक मीटर प्रति सेकंद, एवढा मीटरमध्ये आहे, मीटर मीटर कॅन्सल होतं. तर ह्या वेळ म्हणजे किती वेळानंतर हा चोर पकडला जाणार आहे, तर शंभर सेकंदानंतर चोर पकडला जाणार आहे. म्हणजे आता परत एकदा कन्सेप्ट नीट समजून घेऊ की पोलीस आहे, चोर आहे, चोर किती सेकंदामध्ये, शंभर सेकंदामध्ये. आता हा चार मीटर प्रति सेकंदाने धावत आहे. आता हा शंभर सेकंदात किती धावणार आहे, तर चार मीटर प्रति सेकंद, म्हणजेच काय अंतर, अंतराचा फॉर्म्युला वापरणार आहोत आपण. अंतर बरोबर काय वेग गुणिला वेळ. वेग किती आहे चोराचा, तर चार मीटर प्रति सेकंद, आणि किती वेळ लागला त्याला, तर शंभर मीटर प्रति सेकंद. तर किती वेळ हा मीटर प्रति सॉरी मीटर प्रति सेकंद आणि त्याला वेळ लागला सेकंद, तर हा सेकंद सेकंद कॅन्सल होईल, चार गुणिला शंभर म्हणजेच किती येणार आहे, चारशे मीटर एवढं अंतर येणार आहे. ठीक आहे, ही पहिली केस झाली. आता जर तुमचं जर तुम्ही सेम आता आता तुम्हाला फास्ट समजेल बघा, हा थोडंसं हार्ड जाऊ शकतो ज्यांना बेसिक कन्सेप्ट माहिती नाही आहे. बघा आता पाच मीटर सेकंड केस घेतली मी, किती पन्नास मीटर प्रति सेकंद आणि चाळीस मीटर प्रति सेकंद. इफेक्टिव्ह स्पीड किती आला माझा? दहा मीटर प्रति सेकंद, दहा मीटर प्रति सेकंद. आता वेळ किती लागणार आहे? तर अंतर भागीला अंतर किती आहे शंभर. म्हणजे पहिल्या केसमध्ये काय केलं होतं बघा, एक मीटर प्रति सेकंद एवढा फरक आला होता आणि टायमिंग किती आला होता शंभर सेकंद. तर हा शंभर सेकंदाने आपण डायरेक्ट याच्या स्पीडने गुणलं होतं. ठीक आहे, हा काय होता इफेक्टिव्ह वेग, इफेक्टिव्ह वेग आणि हा लागला होता वेळ. ठीक आहे, वेळ गुणीला चोराचा चोराचा वेग. ठीक आहे, वेळ किती आहे? वेळ बरोबर अंतर भागीला वेग. तर अंतर आहे शंभर मीटर आणि वेग इफेक्टिव्ह वेग जे म्हणू शकतो आपण तो आहे दहा मीटर प्रति सेकंद. तर ह्याला किती सेकंद लागले असतील यांना पकडायला? तर दहा सेकंद. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की चोर हा किती सेकंद पळाला असणार आहे? दहा सेकंद. बघा परत एकदा, चोर हा वेळ बरोबर अंतर भागीला इफेक्टिव्ह वेग. अंतर होतं शंभर मीटर, दहा दहा सेकंदमध्ये त्या चोराला पोलिसांनी पकडलं असेल तर दहा सेकंद गुणीला चाळीस किती येणार आहे? चारशे मीटर. परत एकदा चारशे आलेला आहे. समजा इथे चुकून तुमच्याकडून किती झालं वीस आणि इथे किती झालं सोळा. ठीक आहे, सोळा घेऊया कारण की पाचास चार ठेवायचं आपल्याला, गुणोत्तर समान ठेवायचं आहे. म्हणजे इथे वीस येण्यासाठी मी इथे चार गुणणार, इथे चार गुणला. तर हा मीटर पर प्रति सेकंद मीटर प्रति सेकंद इफेक्टिव्ह वेग किती आलेला आहे माझा? तर चार मीटर प्रति सेकंद, याच्यामधला फरक. तर अंतर किती होतं, वेळ कि किती येणार आहे? तर शंभर मीटर भागीला इफेक्टिव्ह वेग चार मीटर प्रति सेकंद किती येईल? पंचवीस सेकंद. तर आता तुम्हाला अंतर काढायचं आहे की चोराने किती अंतर कापलं असेल ह्या पंचवीस सेकंदात. तर ह्या दोघांचा गुणाकार किती येईल? पं पंचवीस सक दीडशे, हातचे आले पंधरा आणि पंचवीस प्लस पंधरा किती होतं? चाळीस. तर चाळीस मीटर एवढं उत्तर येणार आहे. मला नाही वाटत की तीन स्टेप बघितल्यानंतर कोणालाही ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये डाऊट असणार आहे. जरी राहिला तरी टेन्शन घेऊ नका. हा प्रश्न एक दोन वेळेस व्हिडिओ परत बघा, तुम्हाला कन्सेप्ट नक्कीच समजेल. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर तुम्हाला हा क्यू आर कोड असेल आपल्या ग्रुपचा, तर हा क्यू आर कोड स्कॅन करा किंवा टेलिग्रामवरती ॲट the rate गणितच गणित वन सर्च करा. जे गरजवंत विद्यार्थी आहेत ज्यांना आपले यूट्यूबची फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात हवी असेल तर त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आणि आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.